ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अहमदपूर तालुक्यात वाळू माफियांवर मोठी कारवाई, ट्रक जेसीबीसह दीड कोटीचे साहित्य जप्त. लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्यातील राळगा शिवारात सहाय्यक पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी वाळू माफियांवर मोठी कारवाई करत एक कोटी शेहेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचे ट्रक, जेसीबी, वाळू व इतर साहित्य जप्त केलं.
उपविभाग चाकूर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सहाय्यक पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी कार्यालयातील पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून अहमदपूर येथील पोलीस निरीक्षक भुसनूर पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांना घेऊन कायदेशीर कारवाई केली. संशयितांनी संगनमत करून बेकायदेशीर वाळू साठवून विनापरवाना शासनाचा महसूल बुडवण्याच्या उद्देशाने वाळूची अवैधरित्या चोरटी विक्री होत होती. लातूर नांदेड रोडवरील राळगा शिवारात असलेल्या सखाराम नामदेव राठोड यांच्या शेतात वाळू भरण्यासाठी आलेली जेसीबी, हायवा, टिप्पर, बुलेरो मिळून आला. आकनगिरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.